अशा प्रकारे जर तुम्ही भरली karlyachibhaji केलात ना तर ती दोन दिवस तर टिकतेच, त्याचबरोबर सगळ्यात कमी म्हणजे फक्त दोन चमचे तेलाचा वापर करून आपण ही भाजी बनवली आहे. चला तर ही karlyachibhaji बनवायला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम एकदम हिरवीगार ताजी अशी कारली घेतली आहेत. कारल्याचा वरील भाग खालील भाग थोडासा कट करून घ्यायचा आहे. कारले कट करताना मध्ये सेंटरला फक्त आपल्याला चाकूने अशा प्रकारे कट देऊन घ्यायचं आहे, पण चाकूने कट देताना चाकू कारल्याच्या मागील बाजूस येणार नाही हे मात्र लक्ष द्यायचं आहे. मधल्या भागापर्यंत चाकू घुसवायचा आहे आणि अलगद कट द्यायचा आहे आणि चमच्याच्या मदतीने त्यातील सर्व बिया काढायच्या आहेत. कारल्यामधील सर्व बिया आपण चमच्याच्या मदतीने काढून घेणार आहोत, कारण कधी कधी कसं होतं बिया खूप कडक असतात, तर भाजी खाताना मध्ये मध्ये तो कडकपणा येऊ नये बियांचा, यासाठी आपण यातील सर्व बिया काढून घेणार आहोत. कारलं कट करताना वरती आणि खाली थोडासा भाग ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर बरोबर मध्ये सेंटरमधून चाकूने कट मारायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा प्रकारे थोडासा वरचा भाग सोडायचा आहे आणि मधून बरोबर सेंटरमधून घेऊन चाकूने कट मारायचा आहे. आता चमच्याच्या मदतीने त्यातील सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. आता अशाच प्रकारे आपण बाकी सर्व कारल्याच्या बिया काढून घेणार आहोत. आणि ही karlyachibhaji करताना ना आपण गूळ किंवा साखर अजिबात वापरली नाही, कारण कारलं हे कडूच असलं पाहिजे, कारण कडू कारल्याचा आपल्यासाठी खूप फायदा होतो. त्यासाठी ही भाजी करताना आपण कोणत्याही प्रकारे गूळ किंवा साखर वापरलं नाही. आता अशाच प्रकारे बाकी सर्व कारल्यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. गॅसवरती कढईमध्ये दोन ग्लास पाणी मी उकळण्यासाठी ठेवलं आहे. आता ही सर्व कारली आपण चाळणीमध्ये ठेवून घ्यायची आहेत आणि ही चाळण कढईमध्ये जे पाणी उकळत आहे त्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे, कारण ही सर्व कारली आपण वाफवून घेणार आहोत. गॅस मध्यम आचेवरती ठेवून दहा मिनिटांसाठी कारली वाफवून घ्यायची आहेत. तोपर्यंत दुसऱ्या साईडला याच्यामध्ये जे आपण मिश्रण भरणार आहोत ते तयार करून घेऊ. कढईमध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे घातले आहेत. शेंगदाणे थोडेसे भाजले की यामध्ये अर्धी वाटी खिसलेलं खोबरं घालायचं आहे. आता इतकं खोबरं मी इथे खिसून वापरलं आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवून शेंगदाणे, खोबरं आणि आपण यामध्ये काय काय साहित्य घालणार आहे ते सर्व भाजून घ्यायचं आहे. दोन चमचे धने, एक चमचा जिरे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कढीपत्ता यामध्ये सर्व घातला आहे आणि हे छानसं भाजून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवूनच भाजून घ्यायचं आहे.
पूर्णपणे भाजून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा आपण तीळ घातले आहेत. गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि यामध्ये एक छोटा चमचा मीठ आणि दीड चमचा लाल तिखट घालायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून साईडला ठेवून देऊ. प्लेटमध्ये काढल्यामुळे पटकन हे गार होईल आणि मिक्सरला आपल्याला एकदम बारीक करून घेता येईल. तोपर्यंत दुसऱ्या साईडला कारले देखील शिजलेत का ते पाहू आपण. चाकूने किंवा चमच्याने प्रेस करून पाहायचं आहे कारल्याला, एकदम सॉफ्ट झाले असेल तर गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे, नसतील तर आणखी पाच मिनिटांसाठी वाफ देऊन घेऊ शकता. आता कारले व्यवस्थित शिजले गेले आहेत, कारले देखील साईडला काढून घेतले आहेत आणि हे मिश्रण देखील सर्व गार झालं आहे, ते देखील आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. आता एक प्लेट किंवा बाउल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व मिश्रण घ्यायचं आहे. आता हे मिश्रण खूप कोरडं असल्यामुळे आपण यामध्ये फक्त दोन चमचे पाण्याचा वापर करणार आहोत. चमच्यानेच घालायचं आहे. जर तुम्ही वाटीने पाणी यामध्ये घातलात ना तर पाणी खूप जास्त होईल. आता इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, मी फक्त दोन चमचे यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि मुळातच यामध्ये आपण खोबरं आणि तीळ वापरलेलं असल्यामुळे याला पटकन तेलकटपणा सुटतो, तर त्यासाठी फक्त दोन चमचे पाणी घालून अशा प्रकारे दाबून दाबून तुम्ही प्रेस केलात ना की हे ओलसर असं हे मिश्रण तयार होतं. आता हे कारल्यामध्ये भरण्यासाठी अगदी परफेक्ट असं रेडी झालं आहे. आता एक एक कारलं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. जितकं दाबून भरता येईल तितकं दाबून हे मिश्रण यामध्ये भरायचं आहे. आता तुम्हाला लक्षात आलं असेल ना की कारला आपण शेवटपर्यंत का चिरलं नाही ते, कारण जेव्हा आपण यामध्ये मिश्रण भरतो ना ते अगदी व्यवस्थित मध्ये भरलं जाईल आणि कडेपर्यंत येणार नाही. जर कडेपर्यंत आलं ना मिश्रण की ते कारल्यामधून खाली पडणार, तर त्यासाठी अशा प्रकारे फक्त मध्ये चाकूने कट द्यायचा आहे आणि ही कारली शिजवून यामध्ये अशा प्रकारे मिश्रण भरायचं आहे. आता जर एक्स्ट्रा मिश्रण होत असेल तर अशा प्रकारे कारले दोन्ही साईडने तोंड त्याचं बंद करायचं आहे आणि दाबून प्रेस करायचं आहे. त्यामुळे जर एक्स्ट्रा मिश्रण यामध्ये झालं असेल अशा प्रकारे तर ते बाहेर येईल, मग ते तुम्ही अशा प्रकारे काढू शकता. गॅसवरती कढई ठेवली आहे. आता हे थोडंसं मिश्रण राहिलं आहे, हे आपण भाजी करताना त्यामध्ये घालणार आहोत. कढईमध्ये फक्त दोन चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये लगेच आपण भरली कारली घालणार आहोत. गॅस लो फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि एकदा तेलामध्ये हे एक मिनिटासाठी मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटासाठी प्लेट झाकून छान अशी वाफ काढून घ्यायची आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे karlyachibhaji ही कडूच असली पाहिजे, कारण कडू कारले हे आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक असतात. जसे की त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतं, त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रक्त शुद्ध करण्यास मदत होतं. तर कारल्याचे इतकेच नाही तर खूप सारे फायदे आहेत. त्यासाठी कारल्याच्या भाजीमध्ये साखर किंवा गूळ घालून त्याची चव अजिबात बदलू नका. कारलं हे कडूच खायचं असतं, त्यामुळेच आपल्या शरीराला त्याचे खूप सारे फायदे मिळतील. तर अशा प्रकारे हे भरलं कारलं रेडी झालं आहे. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये हे काढून घेऊ. आणि ही karlyachibhaji दोन दिवस व्यवस्थित टिकते, कारण यामध्ये आपण खूप जास्त पाणी वापरलं नाही, त्यामुळे भाजी अगदी व्यवस्थित दोन दिवस टिकते. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, कमी वेळात बनते, त्याचबरोबर टेस्टला बेस्ट अशी ही भाजी बनवून तयार होते. आता मी एक कारलं घेऊन तुम्हाला कट देखील करून दाखवते. एकदम पटकन कट होतं, कारण ते व्यवस्थित शिजलं गेलं आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. तर अशा प्रकारे आपली अगदी टेस्टला बेस्ट अशी भरले karlyachibhaji तयार झाली आहे. भाजी खूप छान होते, नक्की नक्कीच ट्राय करून बघा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.